विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील आमदारांचा सोशल मीडियावरचा वावर वाढलेला दिसतोय. मतदारांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी बहुतांश आमदारांची टीम सध्या सोशल मीडियावर वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज वापरताना दिसतेय, तर काही आमदारांचं या माध्यमाकडे दुर्लक्ष असल्याचंही दिसून येत आहे. लोकसंवादाच्या अनेक माध्यमांपैकी सोशल मीडिया एक चांगलं माध्यम असल्याचं राजकीय नेते सांगत असतात. आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार संजय मामा शिंदे आणि आमदार राम सातपुते यांची टीम पूर्वीपासूनच सोशल मीडियाचा प्रभावीपणे वापर करताना दिसतेय. भाजपच्या आमदारांनी आपल्या पक्षाचं काम आणि मतदारसंघातलं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलाय. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या फॉलोअर्सची संख्या हजारातून लाखात गेल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलं. तर गेली सहा टर्म आमदार असलेले आमदार बबनदादा शिंदे, चार टर्म आमदार असलेले विजयकुमार देशमुख यांच्या टीमचा या माध्यमाकडे जास्त इंटरेस्ट नसल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस भाजपच्या नेत्यांनी सोशल मीडियावरून एकमेकांना इशारे देण्याचं काम केलं होतं. आता तर काही माजी आमदारांकडून विद्यमान आमदारांना या माध्यमातून इशारे देखील दिले जात आहेत. त्यामुळे या माध्यमांवर लक्ष ठेवण्याचं काम सत्ताधारी आणि विरोधक अशा दोघांनाही करावं लागतंय. आता पाहूयात की फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडियावरती सोलापूर जिल्ह्यातील आमदारांचे किती फॉलोअर्स आहेत. तर पहिल्यांदा पाहूया सुभाष देशमुख यांचे फेसबुकवरती दोन लाख अठ्याहत्तर हजार फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्राम वरती वीस हजार फॉलोअर्स आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील यांचे फेसबुकवरती एक लाख तेरा हजार फॉलोअर्स, तर इंस्टाग्राम वरती तेवीस हजार फॉलोअर्स आहेत. समाधान आवताडे यांचे फेसबुकवरती एक लाख बावीस हजार फॉलोअर्स, तर इंस्टाग्राम वरती चौदा हजार फॉलोअर्स आहेत. तर सचिन कल्याण शेट्टी यांचे फेसबुकवर त्रेचाळीस हजार आणि इंस्टाग्रामवर अठरा हजार फॉलोअर्स आहेत. विजयकुमार देशमुख यांचे फेसबुकवरती आठ हजार तर इंस्टाग्रामवरती तीन हजार तीनशे एवढे फॉलोअर्स आहेत. राम सातपुते यांचे फेसबुकवरती एकोणसत्तर हजार फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवरती एक लाख चाळीस हजार एवढे फॉलोअर्स आहेत. बबनदादा शिंदे यांचे फेसबुकवरती चार हजार सहाशे फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवरती पाच हजार सातशे फॉलोअर्स आहेत. संजय मामा शिंदे यांचे फेसबुकवरती चौतीस हजार फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवरती बारा हजार आठशे एवढे फॉलोअर्स आहेत. राजेंद्र राऊत यांचे फेसबुकवरती एकोणतीस हजार एवढे फॉलोअर्स आहेत, तर इंस्टाग्रामवरती सोळा हजार सातशे फॉलोअर्स आहेत. शहाजी बापू पाटील यांचे फेसबुकवरती सदोतीस हजार फॉलोअर्स आहेत आणि इंस्टाग्रामवरती एकतीसशे एवढे फॉलोअर्स आहेत. तर यशवंत माने यांचे फेसबुकवरती नऊ हजार तर इंस्टाग्रामवरती अकरा हजार एवढे फॉलोअर्स आहेत.
निवडणूक जसजशी जवळ येईल तसतसे हे आकडे वाढतानाही दिसतील. तुम्हाला काय वाटतं, नेता सोशल मीडियावर ऍक्टिव्ह राहिल्याने त्याचा मतदारांवर काही परिणाम होतो का? ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि पाहत रहा एबी मराठी न्यूज.